हॅलो फ्युचर डॉक्टर, तर तुम्ही काल बघितलं असेल एन टी एने त्यांचा रिझल्ट स्टेट वाईज दाखवलेला आहे. कुठल्या स्टेटमधून किती विद्यार्थी पास झालेले आहेत किंवा रिझल्ट काय आहे तो तुम्ही बघितला असेल. तर आज आपण महाराष्ट्र स्टेटविषयी बोलणार आहोत. महाराष्ट्रामधून किती विद्यार्थी की कुठल्या मार्काला पास झालेले आहेत, त्याचा रिझल्ट आलेला आहे. तर आपण महाराष्ट्राविषयी आज थोडंसं सांगणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये दोनशे पाच एवढे विद्यार्थी सातशे मार्काला पास झालेले आहेत. म्हणजे तुम्ही अंदाज लावू शकताय किती विद्यार्थी पाचशे सातशे मार्कवाले आहेत. त्याच्यानंतर दोन हजार पाचशे चौऱ्याऐंशी विद्यार्थी हे साडेसहाशे मार्कवाले आहेत. म्हणजे भरपूर प्रमाणात साडेसहाशे मार्कवाले विद्यार्थी याच्यामध्ये तुम्हाला दिसून येतील. त्याच्यानंतर सात हजार सहाशे सोळा विद्यार्थी हे सहाशे सहाशे मार्कवाले आहेत. म्हणजे सहाशेचा मार्कचा जो टप्पा आहे तो पण भरपूर मोठा आहे याच्यामध्ये. आणि सगळ्यात जास्त जर आपण बघितलं, चौदा हजार एकाहत्तर विद्यार्थी हे साडेपाचशे मार्कवाले आहेत. म्हणजे सगळ्यात मोठ्या प्रमाणात विद्यार्थी संख्या ही साडेपाचशे मार्कवाली आहे महाराष्ट्रामधून. आणि पाचशे जर स्कोरचे विद्यार्थी बघितलं तर एकवीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर एवढे पाचशे मार्कवाले विद्यार्थी आहेत. तर तुम्ही अंदाज लावू शकताय महाराष्ट्रामधून किती प्रमाणात विद्यार्थी चांगल्या स्कोरवाले आहेत. तर आमचं एक सजेशन असं असेल की फक्त महाराष्ट्राच्या भरोश्यावर बसू नका. जेवढ्या फर्स्ट सेकंड राऊंडला तुम्हाला ॲडमिशन घेता येतील, कुठल्याही स्टेटमध्ये ॲडमिशन मिळू देत, ॲडमिशन तुमचं कन्फर्म करा. कारण सीट शेवटी शेवटी तुमच्या हातामध्ये राहणार नाही. सो शेवटपर्यंत प्रयत्न करतो या भ्रमात राहू नका. जे पहिल्या दुसऱ्या राऊंडमध्ये तुमचे ॲडमिशन कन्फर्म होतील त्यांनाच सीट कन्फर्म होण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला आता अंदाज आला असेल की किती मार्कांना किती चांगले विद्यार्थी आहेत. तर तुम्ही आता काय करू शकता की महाराष्ट्राच्या भरोश्यावर बसू नका. जे आहे ते बाहेरच्या स्टेटला पण तुम्ही अप्लाय करा. जेवढा लवकरात लवकर होईल तुमचे ॲडमिशन तुम्ही कन्फर्म करू शकताय. आम्ही आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत महाराष्ट्राचा कट ऑफ कॅटेगरी वाईज काय असेल, ती तुम्हाला सगळी डिटेल्स मिळणार आहे. आणखीन तुम्हाला काही जर क्वेश्चन्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आमच्याशी विचारू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला आम्ही उत्तर देऊ शकतोय. तिथे कुठलाही तुम्हाला प्रश्न असू देत, ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारू शकता.